गोष्टी मग होत राहते कमला, गावातल्या बाया गावातच आहे, कुठं चालल्या नाही, तू कुठं चालली नाही, मग बी गोष्टी होते. तर पाहुणे आता आज नऊ द्या, मग गावातच आहे ना तू बी आणि बाया बी, मग करत राहतो गोष्टी. आता वेळेवर तिथं गोष्टी करायला थांबायची काय गरज होती तुले?
गोष्टी करत थांबली का मी? थोडीशी बोलली बापा दोन चार गोष्टी. आता शांताबाई होती तिथे उभी, शांताबाईलाच सांगितली मी का बिंदुगी येऊन राहिली म्हणून. तिची बहीण होय ना ते, मग तिला बी माहित झालं पाहिजे ना. तर तिची बहीण तिच्या बहिणीचे सासरे सगळे सगळे येऊन राहिले, हेच सांगितली बापा. दुसरं काय काय घंटाभर बसली का गोष्टी करत तिथं?
दोघंही मायले का सारखेच आहे, पोरालाही पडली नाही पाहुणे येतेत का काय, पोरगं बी आपला टॅबलेट घेऊन बसला आहे, मोबाईलातच घुसला आहे सकाळीपासून, जरासाही नाही का पाहुणे येते का काही करा म्हणून. येते ना बाबा पाहुणे, काहून एवढे तडतड करता तुम्ही? येते पाहुणे घरीच येते, तर कुठं लोकांच्या घरी जातील का पाहुणे? आपण ओढत आणायला लागन का त्याले? घरीच येते ना, आले का मग करू काय करायचं आहे ते. आतापासूनच नाचू काय, उड्या मारू का आतापासूनच?
तसेच आहे रे अजय तुझे बाबा, कोणतेही काही बी भल्ले गोंधळते, काय माहित काहून असे आहे तर. आणले ना आता आपण कपडे, येवाचेच आहे ना पाहुणे, आणलं ना झालं ना सगळं, आता घरच्या घरी जाऊ आपण. मग काय एवढे हायपर होऊन राहिले तुम्ही? हा कोणत्याही कायच्याही वेळेस तुम्ही असे चिडचिड करता गाड्या काहून तर. पाहुणे येऊन राहिले, घरी राहायला येऊन राहिले काय काय टीका लावायला येऊन राहिले का लग्न करायला लग्न लावायला येऊन राहिले, ते एवढे गोंधळून राहिले तुम्ही.
अरे तसा नाही म्हणत मी कमला, लग्न करायला येते काय ना ठिका लावायला येते काय तर करून राहिली तर तू तिकडे गोष्टी करत राहिली आणि तेवढ्या वेळेत पाहुणे आले असते तर मग कोण दिलं असतं पाणी गिनी? बस झालं पाहुणे आले नाही, तू बसली गोष्टी करत. एक मिनिटात येतो म्हणत होती, किती अर्धा घंटा लागला तुले? रस्त्यात असती ना आता पाहुणे.
आलता का फोन? आलता का फोन? कुठपर्यंत पोहोचले?
नाही फोन नाही आला मुली अजून. आता बारा वाजले ना, बारा बारा वाजले ना, घडी तर पाच जाय जराशी. मोबाईल आहे ना तुझ्यापाशी, काय याच्यासाठी का बोलायलाच आहे का फक्त? घडी पाहा लागते त्याच्यामध्ये. बारा वाजले आता येतच असते ना, आता दहा मिनिटात पोचतेच आता.
मग फोन नाही आला काही नाही. तुम्हाला कसं काय दहा मिनिटात पोहोचते? बारा सांगलं तर का बारालाच येतील काय? एकही वाजू शकते, दोनही वाजू शकते. सगळे येऊन राहिले, सगळ्याच्या तयाऱ्या करणं निघणं, हा काय बातच होते काय? लेकराचं घर आहे.
बरं बुवा हात जोडले तुले, आता पाय काय तयारी बाकी असन बाकी असन तर पाय काय झालं काय नाही तर.
हो ते डॉलीले म्या कांदे न मिरच्या कापून ठेवायला सांगितले होते बापा, पाहतो कसं काय परोपकार केला तिनं तर.
कापले नाही, कापले तिनं कांदे मिरचे, माझे एकटाच कापले, मी तिथंच होतो, पाणी पित होतो.
असं बाबू तू पाणी पेत होता आणि डॉली कांदे मिरचे कापत होती, तू पाहत होता तिले ना कशी कापते कांदे मिरची म्हणून.
आई मी काय ते पाहू तिथे, तू कापतो तशी ते कापते काय काय त्याच्यामध्ये बी काय कोणी दुसरी कला लपली राहते काय? जसे कापते तसेच कापते. मी पाणी पेवाले गेलतो तर ते कांदे मिरचे कापत होती, मी पाणी पित होतो ते कांदे मिरचे कापत होती, मी पाणी पित होतो, म्हणून मला माहित आहे.
वा रे वा मापुता, मस्त मस्त लव्ह स्टोरी आहे तुझीवाली. ते कांदे मिरचे कापत होती, मी पाणी पित होतो नाही वा. <laughs> चल बापा पाहतो कांदे मिरचे कसे कापले तर. तसं तर चांगलंच आहे म्हणा, तरी करा लागते, एक वेळा करून घेतो. सकाळी झाडलं होतं म्या, त्याच्यावर पोचा मारला, तवाच काही झाडला नाही. एक वेळा झाडून घेतो मग राहते साफसुथरं मस्त. मग दोन वाजता ये पाहुणे बोलावून घेतो. स्वच्छ घर का इरादा इरादा कर लिया हमने, स्वच्छ घर रखने का इरादा इरादा कर लिया हमने.
हो शांती आहे, घरातच करून राहिली का झाडझूड? किती वेळ झाडतं? सकाळीच तर झाडलं, आता कोणते लेकरं आहे घरामध्ये? आता काय तर कचरा होते घरामध्ये, त्या झाडातच राहशील का घर?
अमाय आले का तुम्ही?
तो येऊ नाही तर काय वाटच पाहून राहिलो तू वाली, वाटच पाहून राहिलो तू वाली. तुला काय म्हटलं होतं मी? का दुपारी वावरात येतो म्हटलं होतं ना तुले, मग मी तिकडे व्यापारी पावाले जाईन म्हणत होतो, आंबा उतरवायचा आहे तर आली काऊन नाही वावरात? मी वाटच पाहून राहिलो, मी वाटच पाहून राहिलो, आता येईन मग येईन, आता येईन मग येईन. हा तुझ्या येवाचा पत्ता नाही, काय करून राहिली घरीच? एवढे कामं होते का तुझे? सकाळीच तर पुरे कामं झाले होते, मग वावरात काऊन नाही आली तू?
अ माय पा, मी वावरात येतच होती, वावरात येवाले निघालीच होती मी, त्या सडकापर्यंत आली होती मी. हा तर कमला दिसली, ते मार्केटात गेली होती, तर तिने विचारली कुठं गेलती व, तर ते म्हणे कपडा लत्ता घेवाले गेली म्हणते, सोयरी केली तिनं, पाहुणे ब तिचे सोयरी सोयरे बोलावले तिनं रसाईसाठी. हा बिंदू गिंदू बिंदू बिंदूच्या घरचे सगळे, तर म्हणून मग मी थांबून गेली. तर आता येतीन म्हणे, आता बारा बारा साडेबारा वाजता आता येतीनच, आता शाळेत आले बी असतील, आता येतीन म्हणे, तर मग मी उद्या चालले जातीन म्हणून मग मी घरीच थांबली का बोलावा लागन म्हटलं आता इले बिंदुले तिच्या सासऱ्या सासूले सगळ्याले बोलावा लागन म्हणतो, म्हणून तर हे घरातलं मी झाडझूड करून राहिली. आता दोन वाजता बोलावून घेतो आणि त्याला चहा पाणी करून घेतो, मग रातचा स्वयंपाक ते करून म्हणते कमला म्हणते.
तर मला फोन तर करून देते शांते, फोन तर करून देते एक का गोल्याचे बाबा असं असं आहे तर आज राहू द्या तुम्ही, आज नको जा कुठं, आणि मी कुठं वावरात येत नाही आज मी. हा असा फोन तर करत होती का नाही? फोनही केली नाही, मी वाट पाहून राहिलो मी, आता येईन मग येईन वाट पाहून राहिलो मी, मला जायचं होतं तर फोनही करणं झाला नाही का तो आण?
पा विसरले मी, मी कमलानं सांगितलं मले, तर मी कांताच्या घरी गेली, तिला सांगितलं, मग घरी आली तर म्हटलं जरासं झाडून घेतो, आता दोन वाजता पाहुणे बोलावतो तो, विसरलीच मी त्या गोंधळामध्ये राहिलच. बरं ठीक आहे, आता तुम्ही जेवण करून तर गेले होते, तर जा आता वावरात, उद्या चालले जा, उद्या मी वावरात बसन मी, उद्या चालले जा तुम्ही ते व्यापारी पावाले.
घरी असली तू का बस तुले वावरातलं सुचतच नाही, वावरात माणूस उपाशी मरण ना तुला आठवण नाही राहणार माणूस मा उपाशी आहे का जेवला का काय वावरात आहे कसं आहे काय काही नाही. घरी असली का घरचंच सुचते तुले, घरचे कामं पाहुणे बस.
आता पाहुणे परी आले आले गेले काही नाही करावं का मग? निरा वावर वावरच आता दोघं जण हाव नाही, एक जण आहे ना, तुम्ही आता वावरातलं पाहिले तर मग मी घरचं नाही पाहू काय? तर गौरी राहिली असती तर मी मला फिकर नाही राहिली असती, आता गौरी नाही, आता मा मलेच आहे ना करणं. हं? तर आता राहू दे पाहुणे घेऊन ये, पाहुणे एका दिवसाचे राहते, हे वावर आहेच आहे बारा महिन्याचं.
कर कर तू पाहुणे इथं कर, जातो मी वावरात, मान चहा मांडत असशील तर चहा पिऊन जातो.
काय बाई माणूस आहे, एवढ्या गरमीमध्ये ऊन किती तपून राहिली हे, एवढ्या उन्हीमध्ये तुम्हाला चहा पाहिजे? हा
ते ऊन तिच्या जागेवर आहे माहित आहे ना, हा? उन्हीले ऊनच गरमले गरमच खाते, लोहा को लोहा काढताय. हा गरमीमध्ये गरमच वस्तू खाल्ल्यानं गरमी कमी होते. मान चहा जरासा. हो
कोणत्या मास्तरनं शिकवलं हो तुम्हाला गरमीमध्ये गरम वस्तू खावाचा? हं?
मग तू एक विचार कर शांते, आंबे गरम आहे, आंब्याचा गुणधर्म उष्ण आहे गरम आहे, मग गरमीतच काऊन येते ते सांग? हिवाळ्यात काऊन नाही येत?
आणि केळं काऊन हिवाळ्यात जास्त येते, गरमीत काऊन नाही येत? येते गरमीत आहे पण जास्त काऊन नाही येत? सीझन नाही राहत ना. आंब्याचं कसं सीझन राहते गरमीत? हा त्याच्यावरून समजलं तू निसर्गाचा नियम, गरमीत गरमच वस्तू खा लागते तर गरमी गरमीला काटते. हा असं राहते. मान चहा जरासा मान, एक कप चहा मान, जातो वावरात पटकन, तिकडे वानेर धूम करते आंब्यावर.
बरं बापा, हात जोडतो तत्वज्ञानी. ठीक आहे, बनवतो चहा तुमच्यासाठी एक कप आणि जा मग वावरात. मी पाहुणे परी गेले म्हणजे मग मी येईन वावरात.
मग काय नाही येतं वावरात, घरचंच करजो मग स्वयंपाक पाणी. आता पाहुणे येतील तर मग काही नाश्ता पाणी करावं लागेल, भांडी गिंडी धुई नाही राहीन का मग? जाऊ दे आज वावरातच नको येऊ, पाहतो मी आता उद्याच येतो तू वावरात डायरेक्ट. पाय आता पाहुणे पाय आजच्या दिवस पाहुणे पाहून घे.
हो ना, ठीक आहे, मी चहा बनवतो तुमच्यासाठी, जातो मी वावरात पटकन. डॉली, कापले का मिरचे बाई? मिरचे कांदे कापले? हो कापले नाही, हे बघा मिरचे खापले, कांदे खापले आणि आलू पण खापले. आलू पण लागतात ना पोह्यामध्ये टाकायला, तर आलू पण खापले मी बघा. बापा बापा डॉली, पुऱ्या गावाला बोलावतो का जेवाले? दावत आहे का पुऱ्या गावाले? खा काय झालं आई, बरोबर नाही खापले का? तुम्ही असेच तर खापत असता ना, तुम्ही जसे खापत असता तसेच तर मी खापले. बरोबर नाही झाले का? मी पुन्हा खापू का? अजून किती पुन्हा पुन्हा कापतो बापा. हे कांदे असे कापा लागते काय, लंबे लंबे कापा लागते पोह्यामध्ये टाकाले, आणि एवढे मोठे कापले हे मिरची बापा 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 सटा सटा मिरच्याच टाकतो काय, हागून लावतो काय बापा त्या माय बापा. एवढे मोठे मिरच्या तिखट नाही लागन का हो डॉली? तिखट नाही लागन का? एवढे मोठे मिरच्या पोह्यात टाकत असते काय? हं? आणि ते आलू आलू ते काडे पडून गेले ना, आलू कायले कापून ठेवले? आलू कापून नाही ठेवा लागत, काडे पडते, नाही तर मग पाण्यात टाकून ठेवते. आई तुम्ही मला सांगितलं नव्हतं ना की किती कापायचे कसे कापायचे, म्हणून मला काही समजलं नाही, म्हणून मी सात कांदे घेतले आणि एवढे मोठे मिरचे घेतले. आणि तुम्ही मला हे पण नाही सांगितलं होतं की आलू खापायचे म्हणून, मला वाटलं की आलू पण खापून ठेवते म्हणून मी कापून ठेवले. मी सांगलं तर नव्हतं तुला आलू कापाले, कायले कापून ठेवले आलू? आलू वेळेवर कापा लागते, काळे पडते ते आलू, वेळेवर कापू ना. एवढे ठोकर ठोकर एवढे मोठे मोठे पीस कापा लागते का पोह्यात टाकाले? पकन कधी ते पाणी टाकून पकवशील का? हा आणि बापा बरं ठीक आहे जाऊ दे. पण अजय अजय तू कांदे कापत होती, मिरची कापत होती ना, अजय पाणी पित होता ना, खरं आहे काय? हो आई, मी कांदे मिरची खापत होते, ते पाणी पित होते. एवढे मोठे कांदे मिरची कापेवरी पाणी प्याला काय बापा? किती पाणी प्याला बापा? अजय अजय
काऊन नाही, काय झालं?
तू किती पाणी प्याला रे अजय? पिऊन घेतला का वर्षभराचा? आता वर्षभर तुला पाणी नाही प्यावं लागत नाही?
काऊन काय झालं? मी पाणी पिलो तो काय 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 गुन्हा केला काय आई? गुन्हा केलो का मी पाणी पिऊन?
नाही, गुन्हा नाही केला तू ना, तू पाणी पित होता. किती गिलास पेला पाणी सांग मला पहिले.
एकच गिलास पेलो. काऊन माय पाणी मोजतं काय आता? इकत आणावं लागते का पाणी?
बापा बापा, एकच गिलास पाणी पेला अजय? एकच गिलास पाणी पेत वरी डॉलीनं एवढे मोठे कांदे कापले काय रे? तू या एकच गिलास पाणी पिणं नाही झालं? हा चांगला नाही जरासा तिले एवढे मोठे कांदे कापले, कांदे पाय कसे कापले तुले तर समजते ना.
आता आई मला काय माहित ते किती कांदे कापून राहिली, मी पाणी पित होतो ते कांदे कापत होती.
<laughs> वा रे वा जा, वा रे वा. मी पाणी पित होतो, ते कांदे कापत होती. हा एकच गिलास पाणी पेवाच्या टायमात तिने एवढे मोठे कांदे कापले आणि तू एकच गिलास पाणी पित होता तू. हा जाय बापा जाय बस, मी पाणी पित होतो ना ते कांदे कापत होती, जाय बस तिकडे.
काय आई काही बी मजा कसं उडवतो तू तर.
अरे करता तुम्ही तसे मजा उडवायला एकच. जाय बस, जाय तिकडे बाहेर बस जाय. आई मी खमी खरू का कांदे? एवढे नाही लागणार तर कमी करते मी कांदे पण आणि मिरचे पण. आता कमी कशी करतो हो बाप्पा ते काय काय तुला तुझ्यापाशी जादू आहे का त्या हातामध्ये? डबल कांदा तयार करशील का त्याचा कापलेल्या कांद्याचा? हा बा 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 डॉली अजय एक नंबर जोडी. हा मस्त आहे तुमचं, चांगलं आहे बापा. राहू दे आता, कापले तर कापले, काही फरक नाही पडत. रातच्या भाजीला कामी येईन, रात्री तसं बी भाजी कराच लागते मसाल्याची, रातच्या भाजीला काम येईन बापा. वाचलं माया रातचं काम, आताच वाढलं. आता मला दुसरे कांदे कापा लागन, मिरचे तर होतेच हे, कांदा एक दोन दुसरे कापा लागन आणि ते आलू खापते मी आई, मी दुसरे खापते मी कांदे. आता नको कापू तू, आता तू काहीच नको करू डॉली, काहीच नको करू, मीच कापतो कांदे. हा पोह्यासाठी मीच कापतो कांदे, राहू दे. आता तुरी पोहा भिजवायला म्हणून जाऊ दे, काहीच नको करू डॉली. हा फालतू पाहुणे समोर माय नाक कपन, राहू दे, काहीच नको करू. तो एक्सपेरिमेंट मग करजो पाहुणे गेल्यावर. हं?
आई ये लवकर.
हो आले वाटते पाहुणे. मग डॉली ते बाल्टी घेऊन ये मा. हा ते एक आपल्या पाय धुवाले माहित आहे ना, भरून बाल्टी पाणी भरून आणते आणते आई, मी लगेच आणते मी, चला तुम्ही. झालं बापा माय कल्याणच झालं बापा माया दिमागाचं. हा एक काम सांगितलं तर बापा काय करून काय नाही.
काहून काय झालं कमला? काय काय कल्याण झालं तू?
काही नाही हो, माय सून माय कल्याणच करते. हो आता कांदे मिरचे कापायला लावले तिले, कांदे हा मोठ्या जात बाउल मध्ये कापले आणि मोठे मोठे तुकडे तुकडे, आलू बी मोठे मोठे तुकडे आणि मिरचे लय मोठे मिरचे कापले.
जाऊ दे सोड आता ते, ते तू सुधारून घेतो काय आहे काय नाही. गाडीचा आवाज येऊन राहिला, पाहुणे आले वाटते. आण पटकन एक बालती पाणी आण, गडवा आण आणि पाय धुवाले होय समोर पटकन.
होतो ना होतो ना, तुम्ही तुम्ही घरातूनच पाहून राहिले का? वा ना दोघे समोर. डोलीला म्हणलं मी पाणी आणते ते.
आई तिले काय नाही सांगितलं अजून तू अजून काही गडबड करन ते पाणी पाणी. आई तू करतो आण नाही तू आण पाणी.
हो मी आणतो, चला तुम्ही बापले का रामरुमाई घ्या तोपर्यंत, चला नमस्कार नमस्कार करा चला.
हो आले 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 वाटते, आले आले आले. अजय चल होय समोर, आले आले पाहुणे आले.
आणली का डोली पाणी? प्लास्टिकची बाल्टी काऊन आणली होते, पितळची घेती ना. आण आण दे बापा दे, ठेव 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 ठेव, पाय कशी दमासून गेली एवढ्याशा बाल्टीनं. ठेव ठेव खाली ठेव, पडशीन बापा बिमार नाही तर चक्कर गिक्कर येऊन जाईन. ठेव ते बाल्टी खाली ठेव. चल होय तू समोर होय तू, मी आणतो. ते पितळची बाल्टी आणा लागते, ते प्लास्टिकची चांगली दिसते का? होते आई माझ्यानं होते, मी नाही मी नाही थकली, नेते मी. हो नाही थकली, पण हे प्लास्टिकची नाही पितळची घ्यावा लागते. ठेवते आण नेतो मी तिकडे प्लास्टिकची बाल्टी आणली, पितळची नेवा लागते पितळची. कोणतेही पाहुणे आले ना तर पितळच्या बाल्टीत पाणी देवाचा, पितळच्या गडव्यातच पाणी देवाचं चांगलं दिसते, हे प्लास्टिकचं नाही बरं दिसत. हा डॉली समजून घे, कानाले खडा लाव. ओके I मी पितळची आणते मग. नाही तू राहू दे आता, मी घेऊन येतो.
नमस्कार बाई, नमस्कार नमस्कार, या या, welcome welcome welcome, या. नमस्कार भाऊ, हो या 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 बाई, येईन बाई, या या, नमस्कार हा, welcome सगळेचं welcome. नमस्कार मामाजी, भाऊ नमस्कार, welcome सगळेच या. नमस्कार सरपंच भाऊ, नमस्कार. हो जवळ बापू कसे काय आहे? हो ठीक आहे मामाजी, आता प्लॅनिंग सुरू आहे आता पुढच्या महिन्यात जावाची दिल्लीले.
ननदबाईची सासूबाई नाही दिसून राहिली. घ्या धुवा धुवा हातपाय धुवा. अ, नमस्कार येईन बाई, नमस्कार भाऊ, नमस्कार. घ्या धुवा हातपाय धुवा, हातपाय धुवा, हात पाय धुवा.
हो हो बाई, हो हो, धुतो ना, धुतो धुतो.
म्हटलं कुठं गेले बा, म्हटलं अ, का आले नाही, म्हटलं म्हटलं घरी नाही आहे का काय? नाही नाही, मी घरीच आहो. पाणी पाणी आणली ना हातपाय धुवाले, घरीच आहो. कुठं जाईन बापा मी? लय उशीर आला ना तर असं वाटलं का तुम्ही घरीच नाही बा. माझं काम नव्हतं होत मग घरी नाही राहिले असते तर. चांगलं वाटलं तुम्ही घरी आहे तर आल्या तर, नाही तर आम्हाला वाटलं का बस बापा तुमच्या बिना भेटीनच जाऊ काय आम्ही वापस. नाही का, असं कसं असं कसं मी तुम्हाला पाहुणे मा घरी बोलवान मी बाहेर गावी जाईन का? नाही नाही, असं होऊच नाही शकत. अ, घ्या भाऊ, अ, घ्या धुवा पाय, बिंदू धुई पाय धुई बाई, अ, घ्या धुवा पाय समोता बाई. हो हो हो, धुतो धुतो.
सांगा मग बाई आता कसं काय आहे सगळं, म्हणजे येणं कसं झालं, म्हणजे असं आरामात आले ना मस्त आरामात? सरपंच भाऊ आपली स्वतःची गाडी, कायले इकडे तिकडे धावं लागते, स्वतःच्या गाडीत आलो मस्त आरामानं, लेकरं पाकरं मस्त आरामानं आले, गाडीत एसी गिसी मस्त आरामानं आलो.
डॉली अ, बेटा करू लाग ना मग त्या सासूले काही करू लाग ना जा. होय ठीक आहे, करते मी, बसा तुम्ही. आम्ही तर हाव बेटा बसलो आहो आम्ही, तू करू लाग ना जरा, उभी उभी राहतो जा मग करू लाग हं? करू लागा असं तडतड काम करू लागा, पाहुणे परी आले का हं? आणि आम्ही काही पाहुणे नाही आहे, घरचेच आहो. करू लाग, करा दोघे सासू नमस्कार. पाय कसे सांगते स्वतःची गाडी, गाडी एसी आहे, धक्का नाही लागला येवाले. आणि मी म्हणतो येईले गाडी घ्या गाडी घ्या, तर नाही, सारे लोक गाडी घेतात ना, सारे लोक घेतात ना, आपल्या सुविधेसाठी गाडी घ्यावा लागते. आपल्यापाशी नाही पैसा तर ठीक आहे नाही घेऊ, पण आपल्यापाशी पैसा असल्यावर बँकेत ठेवला आणि गाडी घेवाले काय होते? नाही म्हणते बेफालतू राहते गाडीचा खर्च. काय माहिती सरपंच कसे बनले तर, एवढे सरपंच असून चार चाकी गाडी नाही आहे. कुठं जायचं असलं तर तिथं इष्टानावरून जावं लागते, नाही तर त्या गाडीवरून जावं लागते, उन्हाचं पावसाळ्याचं कधी बी थंडीचं बी. लोक साऱ्या सुखसुविधा घेतात, गाडी काय टू व्हीलर काय ना फोर व्हीलर काय ना सगळेच घेतात. म्हणत तर असतीनच का सरपंच आहे, एवढं मोठं घर आहे, साजरं फाटक आहे घर आले न चार चाकी गाडी नाही आहे, तोंडावर म्हणून दाखवत नाही, पण म्हणत तर असतीनच असे. पण माईच्या बुवाले काही समजत नाही. नाही त्याले तर ते टू व्हीलरच त्याले फालतू खर्च वाटते त्याले तो गाडीचा. आता मी एखाद्या महिन्याला मी आता जिदच करतो, घेवायलाच लावतो, अशी कशी घेत नाहीत तर माहीतच पडते. त्या इंदिराच्या पोरापाशी तरी गाडी आहे, इंदिरानं गाडी घेऊन घेतली ठेल्यावर.
माय डॉली, अ, बस ना तू, बस ना, गोष्टी सांग ना तू आई बाबाले. अ, करतो ना मी, पोहाच करायचा आहे आणि चहा करायचा आहे, करतो मी. अ, नाही आई, मी खरू लागते ना, आणि मी चहा बनवते, तुम्ही पोहा खरा, मी चहा करते. हा कर मग चहा कर, मी पोहा करतो.
तुम्ही काय म्हणत होते बुवा, अं, दिल्लीचं प्लॅनिंग करतो म्हणजे दिल्लीला चालले का आता? हो मामाजी, मी तिथंच तो असतो. आता लग्नाच्या याच्यानं मी दोन तीन महिन्याच्या सुट्ट्या घेतलो होतो, अं, तसं मी तिथंच असतो. हो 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 माहीत आहे तुम्ही तिथेच राहता. तर आता पुढच्या महिन्यात चालले का मग? पुढच्या महिन्यात किती तारखेपर्यंत तसं माहीत पडन मामाजी आता कसं काय जमते हिशोब तर तसं जाऊ मग. हो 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 ठीक आहे.
जाऊ, पोहा पोहा खाऊनच जातो तिकडे. थोडीशी हात धुवाच्या मिसानं मग माझ्या आईला फोन करून द्यायला लागेल. पिंकी, कचरा नको करू घरामध्ये, कचरा नको करा गड्या, पाहुणे येते आता. हो पाहुणे येईन आता चार एक वाजता घरी घरी आपल्या. कचरा नको करा घरामध्ये, मी दोन वेळा झाडलं.
आई, कोणते पाहुणे येते आपल्या घरी? मामाचं लग्न करायसाठी येते का?
येते पाहुणे, जास्त नको बोलत जाऊ. हा येते पाहुणे, कोणते ये हो, येते पाहुणे. आता तुलेच सांगू काय? अं, बरं असं कर ना पिंकी, अं, तू गुड्डीच्या घरी नाही तर मनूच्या घरी जा खेळाले, जा तिथं खेळ जा. मनू जा ने यायले दोघीले तुझ्या घरी, तुझ्या घरी खेळ जो.
नाही काकू, मायनं कुलूप लावलं घराला.
कुलूप लावलं काऊन?
माई कामाला गेली ना म्हणून. आणि मग पोयाच्या खाली राहते ना तर कुत्र घेऊन जाते, पोया भाजी खराब करते, म्हणून माई आता कुलूप लावते.
आणि तू कुठं राहतो बापा मग तू आई कुलूप लावते तर?
मी आजीच्या घरी.
असं तू आजीच्या घरी राहतो नाही? जाय मग तू आजीच्या घरी घेऊन जा यायले, जा खेळ जा तिथं जा.
नाही काकू, मी आता कल्ला करते, कचरा करते म्हणते.
असं आता तू आत्या कल्ला करते. अं, गुड्डीच्या घरी जा मग, जा गुड्डीच्या घरी जा, जा खेळ जा गुड्डीच्या घरी.
खेळू दे ना आई, नाही करत ना आम्ही कचरा.
नाही नाही पिंकी, कचरा नाही करत, कल्ला करा ना तुम्ही, पाहुणे येईन तेव्हा. जा बरं जा गुड्डीच्या घरी म्हणून, जा बरं गुड्डीच्या घरी, गुड्डी ने तुझ्या घरी यायले खेळाले, खेळ जो.
हो, माघरी जातो आम्ही खेळायला. जा पिंकी, माघारी जाऊ खेळायला, चाल म्हणू. हो चल गुड्डी, चल ते आज घरी खेळू.
कचरा नाही करत म्हणते न कचराच करतेत लेकरं. लेकराचा काय भरोसा? किती वेळा झाडू मी? दोन वेळा झालं झाडून. झालं असं ना आता चहा पाणी पोहा खाऊन नाश्ता पाणी, आता आराम करत असतील. दोन वाजले ना, झालाच असं आता. मी जाऊ काय आता? मी जातो न मी बोलावून आणतो, इथं करतीन आराम आणि मग जायच्या वेळेस मग काही बनवन मी. दोन तीन दिवस राहिली असते तर उद्या सकाळीच बोलावली असती मी, नाही तर उद्या रातच्यानं मस्त पाहुणचारच केली असती. पण आता हे एवढे जण आले सगळेच्या सगळे, तर एवढे दिवस राहणार नाही, आजच्या दिवस राहतील उद्या जातील. तर मग म्हणून आता घाई घाईने आता बोलावं लागेल मला. आता जातो बोलावून घेतो आणि करून घेतो चहा पाणी पोहा नाश्ता. काय पोहा तर नाही बनवणार म्हणा, पाहिन मी दुसरं काही बनवून.
हॅलो आई, मी ललिता बोलून राहिली. कुठं आहे तू?
मी वावरात आहे. काहून काय झालं बोल ना.
काय आई तू बी, हा मी त्या दिवशी फोन केला होता तुले, म्हटलं होतं ना तू बाबाला विचार दोन मला सांगतो, सांगली बी नाही, फोन बी केला नाही मला. काय म्हणते काय नाही तर.
अमाय पाय मी लय याद बोली आहे हो ललिता, पाय मी भुलूनच गेली तुला फोन करायचा. बरं तुझ्या बाप काय म्हणते?
आता बाबा काही बी म्हणू, मी काय म्हणतो ते ऐक आई. मी आली आनंदपूरला आली, मी रसाईले, आम्ही सगळेच आलो, माझे सासू सासरे भासरा जाऊ सगळे आलो आम्ही. तर आता चहा पाणी नाश्ता झाला, मी बाहेर येऊन बसली तुले फोन करासाठी.
हम्म हम्म बोल ना मग.
आता चार पाच सहा वाजता जाईन मी पोराच्या घरी, पोराच्या बहिणीला भेटाले. तर काय म्हणू मग, मला सोयशीर जर वाटलं तर म्हणू काय या म्हणून, या पाहाले म्हणून, मग बोलावू का त्याला आपल्या घरी? हा प्रगतीला पाहाले?
नाही ललिता नाही, तशी तुले किती सोयशीर वाटलं तरी तू त्याला आपल्या घरी बोलावू नको.
काऊन काय प्रॉब्लेम आहे? जर सोयशीर असलं, सोयशीर दिसलं तर उरकून टाकू ना आई. हा
आव पण तुझ्या बाबाचं मत काय आहे, तू पोराच्या बहिणीला असं सांगतो का माय बाबा पाहायला येईन म्हणा, पोराले घरदार पाहायला येईन म्हणा, घ पोराचं घरदार तर नाही पाहिन पण पोराले पाहायला येईन म्हणा माय बाबा एकटे. आणि मा बाबाले सोयशीर वाटन तर माय बाबा तुम्हाला मा घरापर्यंत बोलावून म्हणा, मा बहिणीले पावाले अशी म्हणजो. पहिले एवढंच सांग, माय बाबा येईन म्हणा पहिले तुम्हाला भेटाले असं सांग. मग तुझ्या बाबाले काय सोयशीर वाटत मग तुझ्या बाबा समोर बोलन.
काय आई हे उलटी रीत असं असते का? पोरग पाहाले पहिले पोरगीवाले येते का पोरग पाहाले? पहिले पोरावाले येतात ना पोरगी पाहाले?
हो आता सगळं चालते, काही फरक नाही पडत. का दहा पाहुणेच बोलावत बसन काय मग मारल्या पडते पोरगी. बापा बापा लय पाहुणे येते पावाले, पोरगीचं लग्न नाही होत, पोरगी पसंत नाही पडत, लय पाहुणे येते असं होते. तुले काय समजते दुनियादारी अजून नाही समजली तुले. हो, तेवढं सांगतो फक्त तिथं माय बाबा येईन म्हणा भेटाले तुम्हाला असं म्हणजो.
ठीक आहे आई, मग मी तसंच म्हणन. मग कधी कधी येते म्हणून तर
ते तू फोन नंबर घेऊन घेतो, नाही तर आपल्या त्या नंदीच्या सासूचा फोन नंबर आहे ना त्यापाशी, त्या नंदीच्या सासूला सांगून देऊ आपण ह्या ह्या दिवशी येतो, तू त्या नंदीची सासू मग तिथं सांगून देईन, निरोप पोचून देईन. हा
बरं ठीक आहे आई मग.
ललिता सगळे तिकडे बसले आहे, धीरे एकटा बसला आहे तिकडे, तू इकडे येऊन बसली काय करून राहिली इकडे?
अमाय, अम- मले गरमी होत होती हो धीरेचे बाबा, गरमी होत होती म्हणून मी बाहेर येऊन बसली.
माय बिन कायची गरमी होत होती तुले? एसी चालू आहे, पंखा चालू आहे, तुले कायची गरमी होत होती तिथं? बाहेर या उन्हीमध्ये नाही होऊन राहिली का तुले गरमी?
ते घरामध्ये ग- सगळे आहे का नाही, सगळे एवढे जण लोक, तर मला कधी गुदमरल्यासारखं वाटते म्हणून मी थंड हव्या हव्यामध्ये येऊन बसली इथं.
चालतो झोपी आला धीरे, झोपी आला, त्याला झोपून दे, गणगण करून राहिला तो.
हो हो चला.